नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील एक वीस ते साठ वयोगटातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणण्यात आलेली असून एक जुलै दोन हजार चोवीस पासून या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू करण्यात येणार होते. परंतु या योजनेचं ऑनलाईन पोर्टल तयार झालेलं नसल्यामुळे आज या योजनेचा अर्ज सुरू करण्यात आलेला नाही आहे. मात्र राज्यातील एकही महिला लाभार्थी या योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये यासाठी राज्याच्या महिला व बाल विकास मंत्रालयाच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांची एक अशी महत्त्वाची बैठक त्या ठिकाणी घेण्यात आली, मीटिंग त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि याच बैठकीमध्ये मीटिंगमध्ये या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाला आपल्या जिल्ह्यातील ज्या काही महिला लाभार्थी असतील जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या योजनेकरता अर्ज करण्यासाठी आणि त्यांचे अर्ज पूर्ण करून घेण्यासाठी मदत करण्यासाठी या बैठकीमध्ये निर्देश देण्यात आलेले आहेत, आदेश देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर ऑनलाईन पद्धतीने हे अर्ज भरून घेतले जाणार होते, परंतु कमी कालावधी असल्यामुळे आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांची नोंदणी करून घेतली जाणार असल्यामुळे लाभार्थ्यांना अर्जामध्ये द्यावयाच्या कागदपत्रांची माहिती असेल किंवा अर्जामध्ये काय माहिती भरायची असेल किंवा याच माहिती किंवा लाभार्थी अर्ज करण्यासाठी पात्र आहेत की नाही पात्र आहेत या पाहण्यासाठी एक ऑफलाईन पद्धतीचं प्रपत्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि याच माध्यमातून ऑनलाईन पद्धतीची जी काही माहिती भरायची आहे तीच माहिती ऑफलाईन पद्धतीने या प्रपत्रामध्ये भरून घेतली जाणार आहे आणि लाभार्थ्याचं एक हमीपत्र सुद्धा या ठिकाणी नमुन्यात देण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, हा जो काही ऑफलाईन भरलेला फॉर्म असणार आहे तर हाच समोर जाऊन आपल्याला ऑनलाईन करायचा आहे. याच पद्धतीने ऑनलाईन सगळ्या टॅब्स असणार आहे, याच पद्धतीने सगळी माहिती आपल्याला द्यावी लागणार आहे. या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे व्हावी यासाठी ही सगळी माहिती ऑनलाईन पोर्टल सुरू होण्या अगोदर जमा असावी, लाभार्थ्यांकडे जमा असावी यासाठी ही प्रपत्र या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज सुरू होण्यापूर्वी आपण आपला हा ऑफलाईन अर्ज कसा भरू शकता, यामध्ये आपल्याला काय काय माहिती भरावी लागणार आहे, काय काय कागदपत्र लागणार आहेत, याबाबतचं एक हमीपत्र जे जोडावं लागणार आहे किंवा जे द्यावं लागणार आहे त्या सर्व या सर्व संदर्भातील एक सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यासाठी ऑफलाईन पद्धतीनं देण्यात आलेलं जे काही हमीपत्र आहे ते या ठिकाणी आपण बघत आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज या ठिकाणी महिलेचं संपूर्ण नाव आपल्याला द्यायचंय, महिलेचं लग्नापूर्वीचं नाव आणि लग्नानंतरचं नाव दोन्हीही पूर्ण नाव या ठिकाणी आपल्याला नमूद करायचंय. त्यानंतर जन्मदिनांक आपल्याला नमूद करायची, पहिली दिनांक, नंतर महिना आणि वर्ष या ठिकाणी आपल्याला या फॉर्मॅटमध्ये या नमुन्यामध्ये नमूद करायचंय. त्यानंतर येतो अर्जदाराचा पत्ता. अर्जदाराचा पत्ता जो काही आहे तर तो सध्या जो काही तुमचा आदिवासाचा पत्ता आहे, रहिवासी पत्ता आहे, तर तो या दोन लाईनवरती आपल्याला या ठिकाणी नमूद करायचा आहे. नंतर जन्माचं ठिकाण, जन्माचं ठिकाण जे काही आहे ते जन्माच्या ठिकाणाचा जिल्हा, त्याचं गाव व शहर, त्याच्यानंतर पंचायत, नगरपंचायत, नगरपालिका कोणती होती आणि पिनकोड कोणता होता. त्यानंतर बघा मोबाईल क्रमांक आपल्याला या ठिकाणी नमूद करायचा आहे. शक्यतो मोबाईल क्रमांक हा अर्जदाराचाच असावा, जेणेकरून त्यांच्या आधार नंबरला तो मोबाईल नंबर लिंक असेल.
त्यानंतर अर्जदाराचं आधार कार्ड नंबर, त्यानंतर पहा शासन शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेतलेला आहे का, होय असेल तर होय किंवा नाही असेल तर नाही आपल्याला या ठिकाणी नमूद करायचं किंवा टिकमार त्याच्यावरती करायची आहे. असल्यास दरमहा आपल्याला किती मिळतात, म्हणजे पाचशे मिळत आहेत का हजार मिळत आहेत किंवा पुरं पंधराशे मिळत असतील. जर आपल्याला पाचशे मिळत असतील तर उर्वरित हजार रुपये रक्कम या योजनेच्या अंतर्गत मिळेल किंवा हजार मिळत असतील तर पाचशे रुपये या योजनेच्या अंतर्गत आपल्याला मिळणार आहे. नंतर वैवाहिक स्थिती, विवाहित असेल, घटस्फोटित असेल, विधवा असेल, परित्यक्ता असेल किंवा निराधार असेल तरी या ठिकाणी आपल्याला नमूद करायचे. अर्जदाराचे बँक खाते असल्यास बँकेचा तपशील आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. बँकेचं पूर्ण नाव या ठिकाणी होय किंवा नाही आपल्याला नमूद करायचं आहे. नंतर बँकेचं नाव, बँकेचे खाते धारकाचं नाव म्हणजे स्वतः अर्जदाराचं नाव या ठिकाणी येईल. त्यानंतर बँकेचा खाते नंबर आणि त्याच बँकेचा I F S C code आपल्याला या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्याच्यानंतर दहावा पॉईंट येतो, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का, या ठिकाणी होय किंवा नाही वरती आपल्याला टिकमार्क करायची असेल तर होय करायचे, नाही असेल तर नाही करायचे. शक्यतो आधार क्रमांक जर आपला लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण ह्या योजनेच्या अंमलबजावणीला तर जवळपास दहा ते बारा दिवस लागणारच आहेत आणि त्याच्या अगोदर जर आपला आधार नंबर लिंक झाला तर अतिशय चांगली गोष्ट त्या ठिकाणी ठरेल. नंतर पहा नारी शक्ती प्रकार म्हणजेच काय, कोणत्या पद्धतीच्या आपण आहात, अंगणवाडी सेविका आहात, अंगणवाडी मदतनीस आहात, पर्यवेक्षिका आहात, ग्रामसेविका आहात, वार्ड अधिकारी आहात, सेतू सुविधा केंद्र तुमच्या नावावरती, एका सामान्य महिला आहे. शक्यतो आपल्याला सामान्य महिला या ठिकाणी निवडायचे, ज्या की वरच्या गोष्टींमध्ये जर आपण बसत नसेल तर सामान्य महिला निवडायचे. त्यानंतर आपल्याला खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती अपलोड करायच्या आहेत, म्हणजेच आपल्याला ऑफलाईन अर्जासोबत सुस्पष्ट पद्धतीने त्या जोडवायच्या आहेत. त्यामध्ये आधार कार्डची झेरॉक्स जी की क्लिअर सगळं त्या ठिकाणी मॅटर त्याच्यावरचं दिसणार आहे. अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र, आता जन्म प्रमाणपत्र जे काही आहे, जन्म प्रमाणपत्र असेल तर ठीक आहे, नाही तर आपल्याला आपली जी काही टी सी असणार आहे, जे काही आपलं ट्रान्सफर सर्टिफिकेट किंवा आपण दाखला ज्याला बोलतो, तर त्या दाखल्याची छायांकित प्रत आपण या ठिकाणी जोडू शकतो. त्याच्यावरती जन्माचं ठिकाण आणि जन्मतारीख मेन्शन असायला हवी. नंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र जे की तहसील कार्यालय या ठिकाणी आपल्याला भेटून जाणार आहे. नंतर अर्जदाराचं हमीपत्र याच अर्जामध्ये नेमकं खाली आहे. पासबुकचा पहिल्या पेजचा छायांकित प्रत आपल्याला या ठिकाणी जोडायची आहे, जिच्यावरती स्पष्टपणे account number, I F S C number दिसेल, ब्रांच कोड दिसेल, सगळी माहिती व्यवस्थित दिसेल. त्यानंतर अर्जदाराचा फोटो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे, जो की नुकताच काढलेला असावा. त्यानंतर अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करायचा आहे. समजा आपण हा अर्ज भरलेला आहे तर जमा आपल्याला कुठे करायचा आहे, तर आपल्या गावातली असेल, आपल्या शहरातली असेल, जे काही अंगणवाडी सेविका असेल तर त्या अंगणवाडी सेविकेकडे आपल्याला हा अर्ज जमा करायचा आहे. त्यानंतर पहा अर्जदाराचे हमीपत्र नेमकं काय असणार आहे. मी घोषित करतो की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाख रुपयांपर्यंत म्हणजे अडीच लाखांच्या अधिक नाहीये. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही आहेत. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्त सेवानिवृत्ती घेत नाहीत, यासाठी आपल्याला यामध्ये टिक करायचे आहेत. त्यानंतर मी शासनाच्या इतर विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या दीड हजारापेक्षा जास्त रकमेची आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही, यामध्ये टिक करायची. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार नाही आहेत, तिथं आपलं कोणाच्याच नाही आहेत. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन असेल, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य सुद्धा नाही आहे, त्यासाठी टिकमार्क करायचे. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाहीत, यामध्ये टिक टिकमार्क करायचे. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळता नोंदणीकृत नाहीत, यावरती टिक करायचे. मी वरील घोषित करतो की किंवा करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा वन टाइम पिन म्हणजेच ओ टी पी माहिती प्रदान करण्याची मी सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकता. मी केवळ शासकीय सेवा व योजनेचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझा आधार के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. अर्जदाराची सही या ठिकाणी करायची. बघा, या ठिकाणी आपल्याला जे काही अर्जदार दाखल अर्ज दाखल केल्याच्या नंतर जो काही आपल्याला रेफरन्स नंबर भेटणार आहे, तर त्या रेफरन्स नंबरची जी आपल्याला पावती आहे तर ती पावती या ठिकाणी देण्यात येईल ज्यावेळेस हा अर्ज ऑनलाईन होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आलेला आहे. सदर अर्जाची नोंदणी क्रमांक या ठिकाणी आपल्याला लिहून देण्यात येईल आणि अर्ज स्वीकारण्याची स्वाक्षरी या ठिकाणी आपल्याला भेटून जाईल. तर अशा पद्धतीने सविस्तर पद्धतीने हा अर्ज आपल्याला भरायचा आहे. अंगणवाडी सेविका यांच्याकडे हा अर्ज नमूद करायचा आहे, जमा करून द्यायचा आहे आणि काही ठराविक कालावधीनंतर की ज्याच्या माध्यमातून आपण या व्हिडिओ टाकणारच आहोत की केव्हा ऑनलाईन पोर्टल सुरू सुरू होणार आहे, त्यानंतर अंगणवाडी सेविका यांच्याकडे जाऊन आपल्या अर्जाची पावती आपल्याला रिसीव्ह करायची. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद.